वाटत नव्हतं, परंतु वरच्याने वेगळंच ठरवलं होतं. आपल्या सर्वांच्या समोर खरं तर फार लांब लचक मी बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परवा दिवशी आपल्या देशाचे अतिशय यशस्वी आणि लाडके पंतप्रधान हे धाराशिवला आले होते. कोणी आलं होतं का सभा बघायला, ऐकायला? म्हणजे आले नव्हते त्यांना जरा सांगा किती लोक आले होते, किती उत्साहात आले होते आणि मोदी साहेब काय बोलले. पूर्ण भाषण होतं ते विकासावरती होतं. पूर्ण भाषण जे होतं ते देश कुठे चाललाय, कुठे न्यायचा आहे याच्यावरती होतं. प्रचंड प्रमाणामध्ये निधी जो आता उपलब्ध होतोय, कारण आपली आर्थिक रणनीती जी आहे ती योग्य पद्धतीने मोदी साहेबांनी आखली आणि 10 वर्षामध्ये सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना पुढे नेण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. घरकुल देताना, शौचालय देताना, घरामध्ये पाण्याची सोय करताना किंवा मग लस देताना, मोफत धान्य देताना जाती धर्माचा त्यांनी कधीच विचार केलेला नाही. आपणही जाणता. थेट खात्यावरती पैसे उपलब्ध करून देण्याच्या अनेक योजना त्यांनी सुरू केल्या, हेही आपण जाणता. आणि जागतिक स्तरावरती देशाची आपल्या उंची त्यांनी वाढवली, हेही आपण जाणता. 10 वर्ष हे फक्त ट्रेलर आहे म्हटले, अजून पिक्चर सुरू व्हायचं म्हटले. त्यांचं म्हणणं काय की आपल्याला आत्मनिर्भर भारत, विकसित भारत 2047 पर्यंत करायचा आहे आणि त्या अर्थाने पुढचे 5 वर्ष अतिशय महत्वाचे आहेत. प्रचंड काम आपल्याला करायचंय, प्रचंड निधी, प्रचंड योजना आपल्या भागामध्ये राबवायच्यात. खुद्द मोदी साहेबांनी पाण्याच्या बाबतीतला विषय मांडला. वॉटर ग्रीडचं काम ठाकरे सरकारने थांबवलं, त्याचा देखील उल्लेख केला. रेल्वेचं काम थांबवलं गेलं, त्याचा प्रफुल्लभाईंनी उल्लेख केला. ठाकरे सरकारने काय केलं काय केलं नाही हे देखील परवाच्या सभेत मांडलं गेलं. पण मूळ मुद्दा काय आहे की निवडणूक 7 तारखेची जी आहे ती कशाची आहे? 7 तारखेला मेच्या निवडणूक आहे, ती कशाची आहे? लोकसभेची आहे. म्हणजे आपल्याला कोण निवडून द्यायचं आहे? खासदार. आता खासदाराचं काम काय असतं? म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे खासदाराचं काम काय असतं?
तुमच्या माहितीप्रमाणे म्हटलं, काय असायला हवं म्हटलं नाही मी, तुमच्या माहितीप्रमाणे खासदाराचं काम काय असतं? मला त्याच्यात जास्त जायचं नाही. खासदाराचं काम असतं केंद्राकडनं मोठा निधी आणणं, खासदाराचं काम असतं मोठ्या मोठ्या योजना केंद्राकडनं आणणं आणि आपल्या भागातल्या ज्या अडचणीच्या विषयाच्या बाबी आहेत त्या केंद्रामध्ये मांडून त्याच्या बाबतीमध्ये आपल्या भागातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं. आता तुम्ही मला सांगा, बलसूर हायवे पासून किती अंतरावर आहे? 5 किलोमीटर. समोरचा हायवे आहे तो कोणाचा आहे? कोणाचा आहे? नॅशनल हायवे आहे ना, केंद्र सरकारचा आहे. मग आपल्या या हायवेच्या बाबतीमध्ये 5 वर्षामध्ये काय काय झालं तुम्हाला माहिती आहे ना का नाही माहिती? दाजीने सांगितलं का नाही नीट? तुमच्या समोर मुद्दाम तुम्हाला समजेल हा विषय मांडतो. टोल नाका बंद झाला किती तास, आणि मग लगेच सुरू का झाला टोल? काम रखडलं कशामुळे? आणि ठीक आहे, किती वेळेस मांडणी झाली या विषयाची? आपला हा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे खरं तर जीव घेणारा विषय, याच्या बाबतीमध्ये आपल्याला न्याय मिळाला का? ठीक आहे, ते सोडा. बलसूरला किती निधी दिला खासदार निधी? गावात आपल्या किती लोकसंख्या किती आहे? मोठं आहे ना गाव आपलं, आपलं दाजींचं गाव मोठं आहे ना. किती निधी दिला? आता दाजी सांगत होते शेजारचं मंडप जे आहे सभा मंडप, ते डॉक्टर साहेबांनी दिला. मग जो व्यक्ती बलसूर सारख्या गावाला 5 वर्षामध्ये रुपया देत नाही त्याला तुम्ही एक मत द्यायचं काही कारण आहे का? आणि मी तुम्हाला एक वेगळा शब्द देतो. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना आपण ओळखता, आपण आदरणीय बसवराजजी पाटील साहेबांना ओळखता, आपण आदरणीय रवींद्र गायकवाड साहेबांचं काम बघितलंय, त्यांना आपण जवळून ओळखता. आता शिंदे साहेबांनी काही विषय आपल्या समोर मांडले, दाजीने मांडले. खऱ्या अर्थाने काम करणारे लोक कोण आहेत आणि नौटंकी करणारे कोण आहेत? प्रत्येक फोन रेकॉर्ड करायचा, ठीक आहे, पद्धत आहे का? काम करा ना, प्रामाणिक काम करा. किती रुग्णांना मदत केली आपण? 1 लाख पेक्षा जास्त उपचार मोफत केले. जे निकषात बसले त्याला सरकारी पैसे मिळाले असतील, पण 70,000 पेक्षा जास्त उपचार हे 48 कोटी रुपये तेरणा ट्रस्टने खर्च करून लोकांना सुखरूप घरी पाठवलं.
आता काही ऍडमिट आहेत बलसूर मधले आणि काही जण जाऊन आलेत, हे वास्तव आहे. पण मी कुठे सांगत बसतो का? सांगायची वेळ कधी आली? जेव्हा हे खोटारडे लोक खोटं बोलायला लागले तेव्हा सांगायची वेळ आली. आपण आपलं काम जे आहे ते करायचं असतं, नौटंकी करायची नसते. तुम्ही मला जे निवडून दिलं, काय तुळजापूरच्या लोकांनी मला जे निवडून दिलं आमदार म्हणून, ते प्रामाणिकपणे त्यांची सेवा करण्यासाठी, ना की नौटंकी करण्यासाठी. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे की पुढचे 5 वर्ष आपल्याला न्याय कोण देऊ शकतं, मोठ्या प्रमाणात निधी कोण आणू शकतं, मोठ्या योजना कोण इथे पूर्ण करू शकतं, आपल्या समस्या कोण सोडू शकतं, याचा आपण निश्चितपणे विचार करायला हवा. साधारण 40 वर्षापूर्वी आपण जरा इतिहासात जाऊ, हे विरोधक बोलतात ना 40 वर्ष काय केलं पाटील कुटुंबाने. 40 वर्षापूर्वी आपला लातूर, उस्मानाबाद एक जिल्हा होता, आठवतं ना? किती कारखाने होते 40 वर्षापूर्वी? 40 वर्षापूर्वी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जुन्या किती कारखाने होते? एक होता तेरणा, 1250 TCDचा. ऊस पुरायचा नाही म्हणून आपण कर्नाटकातनं ऊस आणायचो. आता किती कारखाने आहेत? उमरग्यात किती आहेत? आपले 2-3 झाले. इथे काय गुळ पावडरच नाही का अजून? पण गुळ पावडरचा आणि साखर कारखान्याचा जर विचार केला तर भौगोलिकदृष्ट्या आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये देशात सगळ्यात जास्त हे उद्योग आहेत. साखर कारखाना आणि गुळ पावडरचा उद्योग भौगोलिकदृष्ट्या विचार केला तर सगळ्यात जास्त देशामध्ये कारखाने कुठे असतील तर धाराशिवमध्ये आहेत. कशामुळे आले कारखाने? काय लागतं कारखान्याला? ऊस लागतो. ऊसाला काय लागतं? पाणी लागतं. आधी नव्हतं ना पाणी थांबत, डॉक्टर साहेबांनी केलेल्या कामामुळे पाणी थांबतंय. आपण सर्वजण जे कष्ट करता, काळ्या आईची सेवा करता, त्यामुळे हजारो कोटी रुपये शेतकऱ्याच्या आता घरामध्ये येतात. वास्तव आहे की नाही? आपल्या कारखान्याने भाव काय दिला? दिला ना, चाललाय व्यवस्थित. पण मूळ मुद्दा मला तुमच्या समोर मांडायचा आहे तो म्हणजे प्रामाणिक केलेलं काम, नियोजनबद्ध केलेलं काम, आपल्याला ते पाहिजे. पुढच्या 5 वर्षामध्ये 3 गोष्टी, मी जास्त वेळ घेणार नाही, 3 गोष्टी मला आपल्या समोर मांडायच्या ज्या आपल्याला गरजेच्या वाटतात मला. एक म्हणजे शाश्वत पाणी, मान्य आहे तुम्हाला, शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आजही दुष्काळी परिस्थिती आहे आणि वारंवार येत राहते, त्यामुळे आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे. कृष्णा खोऱ्याचं हक्काचं पाणी आणण्यासाठी जवळजवळ 11,500 कोटी लागणार आहेत.
सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या भागात आणायचं ठरलंय. जागतिक बँकेच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तसे आदेश दिले, त्याचं DPR बनवण्याचं काम चालू आहे 100 किलोमीटरवरनं. आणि वॉटर ग्रिडचा प्रकल्प जो ठाकरे सरकारने बंद केला होता तो देखील आता केंद्राकडे पाठवलाय, त्यालाही 10-20 हजार कोटी लागणार आहेत. हे प्रकल्प मार्गी लावले की आपल्याला पाणी शाश्वत मिळणार आहे केंद्राच्या मदतीने, मोदी साहेबांच्या मदतीने. दुसरं आपण काय करतोय तर मोठ्या प्रमाणामध्ये MIDC औद्योगिक जे आपले संकुल आहे ते उभं करायचं ठरवलंय. टेक्निकल टेक्सटाईल पार्क कौडगावला करतोय. MIDC त्याच्या बाबतीत घोषणा केली आहे, 10,000 मुलांना मुलींना रोजगार तिथे उपलब्ध होणार आहे. तांबळवाडी कुठे माहिती आहे आपल्याला? सोलापूर वरनं 15 किलोमीटरवर, पण मराठवाड्यात येते, आपल्या तुळजापूरमध्ये येते. तिथे 350 एकरवरती MIDC आपण करतोय. तिथे पण मोठ्या प्रमाणात सोलापूरचे उद्योजक गुंतवणूक करणार आहेत, कारण तिथे सबसिडी उपलब्ध होते मराठवाड्यात असल्यामुळे. असे प्रकल्प वेगवेगळ्या ठिकाणी, आपली उमरग्याची MIDC या बाबतीत ज्ञानराज चौगुले साहेब प्रयत्न करतायत. वेगवेगळ्या भागामध्ये MIDC आपण विकसित करतोय, परंतु शेवटी मोठे उद्योग कुठनं येणार आहेत? केंद्राकडनंच येणार आहेत. केंद्र सरकारकडनं त्यांच्या ज्या नवरत्न कंपन्या आहेत त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात आपण उद्योग आणि गुंतवणूक आणण्याचा पुढच्या 5 वर्षात प्रयत्न करणार आहोत. आणि तिसरा मुद्दा म्हणजे पर्यटनाचा. आपण ऐकतो की गोव्याला मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात. गोवा माहिती आहे ना सगळ्यांना? कोण जाऊन आले का नाही गोव्याला? पण ठीक आहे, ऐकून तरी आहे. पर्यटक मोठ्या प्रमाणात गोव्याला जातात, अगदी परदेशातनं येतात. परंतु ऐकून तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल की गोव्यामध्ये वर्षात जेवढे पर्यटक जातात त्याच्या कितीतरी पटीने भाविक हे काशीला, वाराणसीला जातात. कशामुळे? कारण मोदी साहेबांनी वाराणसीचा कायापालट केला. अयोध्येचं आपण बघितलं काय झालंय, उज्जैनला आपण बघितलं काय झालंय, तिथलं अर्थकारणच बदलून गेलंय. हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झालाय आणि आपल्याला तुळजापूरला तेच करायचंय. कालच्या परवाच्या भाषणामध्ये मोदी साहेबांनी त्याचा उल्लेख केला, वैश्विक स्तराचं दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ. मी तुम्हाला हे का सांगतोय, आपण हे छोटे मोठे विचार आता करणं योग्य नाही, मोठा भव्य विचार आपल्याला करायचा आहे. मोदी साहेब आपल्या पाठीशी आहेत, आपल्यासाठी, आपल्या घड्याळाच्या प्रचारासाठी, महायुतीच्या प्रचारासाठी खुद्द मोदी साहेब धाराशिवला आले.
म्हणजे तुम्ही समजून घ्या की पुढच्या काळामध्ये किती मोठी ताकद आपल्या पाठीशी उभी राहणार आहे. यापेक्षा खूप बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. डॉक्टर साहेबांना आपण खूप जवळून ओळखता, त्यांनी केलेलं काम आपल्याला माहिती आहे. आम्ही देखील सर्वजण अतिशय प्रामाणिकपणे मोठं काम, भरीव काम आणि आपल्या अडचणी सोडवण्यासाठी पुढच्या काळामध्ये कटिबद्ध आहोत. आपण आम्हाला संधी द्यावी. आपल्या बलसूरमधनं इतकं दणदणीत लीड पाहिजे. कशासाठी पाहिजे माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला खूप मोठा काय प्रेझेंट म्हणायचं का? सगळ्यांना माहिती आहे का नाही बलसूरकरांना? मी कशाला सांगायचं? नाही नाही, तुम्ही आता किती लीड देता त्याच्यावरती आम्ही ठरवू काय करायचं. आतापर्यंत नाही, आत्ताची असलं लाडीक मी बोलत नसतो. मुद्दाम इथे मी विषय काढला. स्पष्टपणे अजित पवार साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या या गावामध्ये, आपल्या हक्काच्या गावामध्ये, डॉक्टर साहेबांच्या हक्काच्या गावामध्ये प्रचंड लीड देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे, अशी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि माझ्या जबाबदारीपासून मी कसुबरी बाजूला सरकणार नाही हा शब्द आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.